अशी प्रतिक्रिया दिली आहे की तुला पळवलंय, काय वाटतंय, काय माहिती आहे?
नाही, तसं काहीच नाही.
हां, काय झालं होतं?
हां हां. आमच्या सहमतीनं झालं तर पाच वर्ष झालं आमच्या दोघांचं लफडं होतं.
हं.
हां, त्या मतीनं आम्ही दोघांच्या सहमतीनं गेलतो. हं.
हं, आता आई तुझे आरोप करते पोलिसावर, ते खरे आहेत का?
नाही, ते सगळं खोटं आहे.
हं.
हां हां.
पोलिसांचा यात काय दोष नाही?
नाही.
तुझी आई पोलिसांवर वारंवार आरोप करते, पैसे घेतले घेतले, सगळं खोटं आहे का?
नाही सर, आम्हाला अन्न खायला पैसा नाही ना, आम्ही पाच पाच लाख पोलिसांना कसं द्यायचा?
पोलिसांनी तुझ्या आईनं पाच लाख रुपये दिले असं नाही आहे, ते समोरच्या व्यक्तीनं पाच लाख रुपये दिले असं आई तुझा आरोप करते.
नाही, ते बी खोटं आहे.
हं.
हां.
खोटं तुला कसं काय माहीत खोटं आहे ते?
पण पैसे नाही तर दिलेले कुणालाच इथं.
इकडं समोर बघ, इकडं बघ.
हं.
बरं, मग आता तुझी काय इच्छा आहे?
माझी इच्छा आहे की मी त्याच्या संग जाणार आहे. आई मला लय जाळ त्रास करते.
त्याला दोन मुलं आहेत, त्याचं लग्न झालेलं आहे, मग तुझ्यासोबत कसं जाणार तू?
तर आता दोघांची संमती असल्यावर काय झालं?
हं. तुझ्या तुझ्या आई आईचं म्हणणं आहे की तू सकाळी तक्रार दाखल करायला आली तर खोट सत्य आहे का?
नाही.
तुला कोणती तक्रार दाखल करायची नाही?
नव्हते.
तुझ्या आईने जबरदस्त बळजबरी केली होती का?
हां, अ, काल मला आणल्यानंतर इथं तिनं इथं सगळं ते झाल्यानंतर मला इकडं खाली बाजूला आणले जावं म्हणल्यास, तर तिनं मला इथं शिकवायली, ही करायला लागली, ती करायला लागली, असं म्हण तसं म्हण, पैसे घेऊ त्यांना सोडून देऊ. नंतर तसं म्हणल्यास तर अं, गायकवाड सर म्हणायला लागले तासभर इथंच थांबा आणि नंतर सात वाजता तुमचा हे करू म्हणून. मग ते हिनंच काय म्हणले, नाही सर मी घरी जाते, पोरीचा अवतार ते नीट नेटका करते आणि नंतर आणते. मग सर ते म्हणले होते हारमान करू नका. मग मला तिनं इथूनच हा हारमान करीत गेलते. मग तिथं बी गेल्यावर तिथं बी मला मारलं, हे केलं, मला बळजबरीनं म्हणायला लागली, बळजबरीनं दे, तुझ्याशी काय संबंध नसेल तर असंच म्हणून सांग, मग त्यांच्याकडून पैसे घेऊ आणि त्यांना अटक करायला लावू. ते तसं.
बरं, तुझ्या आई तुझ्या आई आता एस पी ऑफिसमध्ये आहे. तुझ्या आईचं म्हणणं आहे की अ, लोखंडे मॅडम कोण आहेत आणि पोलीस अ, गायकवाड साहेब यांच्यावरती कारवाई करा, नाहीतर मी एस पी ऑफिसमधून जाणार नाही, असं तुझ्या एस पी ऑफिसला बसलेले आहे.
हां. हां. हां.
तुझं काय म्हणणं आहे संदर्भात?
नाही.
पोलिसावर कारवाई करा म्हणून तुझ्या एस पी ऑफिसला बसली.
हां.
हं.
पण त्यांची चूकच काय नाही आणि त्यांच्यावर कसं केस करता येते?
हं.
ओके.
तुझ्या आईचे आरोप जे आता केले आहेत ते बरोबर आहेत का खोटे आहेत?
हं. खोटं आहे सगळं.
हं.
हं.
काय मागणी आहे तुझी मग आता?
माझी मागणी हीच आहे की मी आईकडे जाऊन जात नाही. तिनं मला मारून टाकायची धमकी ती द्यायला लागली. तिनं म्हणायला लागली की माझ्यासारखा तो जॉब नाही ना दिला तर म्हणायला लागली तुझा जीव मारते आणि जे जे हे करायला लागले त्यांची नावं घालते असे म्हणून सांगायले. तिला फक्त पैसे लोकांकडून पाहिजे.
पैशाची मागणी केली का पोलिसांनी तुमच्या आईकडं?
नव्हती केली.
हं.
येण्या जाण्यासाठी दहा हजार रुपये, परंड्याला चार हजार असं दिले, तुला काय माहिती आहे का याच्याबद्दल?
ते काही सुद्धा दिलेले नाहीत पैसे.